Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बांधकाम कामगारांनी नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी व महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावे, माजी आमदार हळवणकर. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ अधिकाधिक बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा विजयी करावे. त्यासाठी शिवकामगार सेनेच्या कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या सर्व लाभार्थीपर्यंत पोहोचावे, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी केले. शिवकामगार सेनेच्या बांधकाम महिला कामगार कार्यकर्त्यांचा मेळावा भाजपा कार्यालयात पार पडला. त्यावेळी सुरेश हळवणकर बोलत होते. सुरेश हळवणकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, रूफटॉप सौर ऊर्जा अशा अनेक जनकल्याण योजना राबवल्या आहेत. रूफटॉप योजनेत आतापर्यंत एक कोटी लोकांनी नोंदणी केली आहे. त्यात महिलांनी सहभागी व्हावे. महाराष्ट्र शासनही अनेक सवलती बांधकाम कामगारांना दिल्या आहेत. सुरेश खाडे हे कामगार मंत्री आहेत. त्यांना सांगून शिवकामगार सेनेच्या एका पदाधिकाऱ्याला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर घेण्यास सांगितले जाईल. तसेच बांधकाम कामगारांनी तीस हजारचे मताधिक्य दिले तर माने एक लाखाहून अधिक मतांनी विजयी होतील. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या घरी जाऊन धैर्यशील माने यांना मतदान करण्याविषयी आवाहन करावे. जिल्हा संपर्क प्रमुख मोहन मालवणकर म्हणाले, बांधकाम कामगारांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घर ते घर पोहोचावे आणि धैर्यशील माने यांनी आजपर्यंत केलेली कामे पटवून द्यावीत. यावेळी श्वेता मालवणकर यांचेही भाषण झाले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिवकामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, गुंडू वड, बंडोपंत सातपुते, बीजी चांदूरकर, सीमा पोवार, रसिका साळुंके, मनीषा नाईक, संगीता सिंग, कविता तोरगले आदी उपस्थित होते. यावेळी सुभाष लोखंडे यांनी प्रास्ताविक केले. जितेंद्र ठोंबरे यांनी सूत्रसंचालन केले, तर निलेश दीक्षांत यांनी आभार मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.